राऊत यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर काही आरोप केले, मात्र महायुतीने राऊतांच्याच घोटाळ्याची आठवण करून दिली आहे. एकीकडे संजय राऊतांनी श्रीकांत शिंदे यांच्यावर आरोप केले तर महायुतीने राऊतांच्या घोटाळ्याची आठवण करून दिली आहे.
कोट्यावधी रुपयांचा हा खर्च, याचा सरळ अर्थ आहे, हा कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत या फाउंडेशन तर्फे. हे जे बाळराजे आहेत सरकारचे, हे सरकारचे बाळराजे आहेत, हे मुख्यमंत्री कार्यालयात बसून आणि त्यांचे जे लोक आहेत, बाळराजांचं मंडळ आहे, हे चंदा धो धंदा लो याच माध्यमातून हे पैसे गोळा करतायत.
पत्राचाळचे आरोपी पत्र लिहायला लागलेले आहेत आणि त्या पत्रामध्ये मी पत्र वाचलं नाही, पण मला काही लोकांनी सांगितलं की त्या पत्रामध्ये वैद्यकीय सेवा जी आहे ती कशा प्रकारे केली जाते. त्यांच्या तोंडून शिव्याशापशिवाय दुसरं काही कधी येत नाही, पण आज कोणाच्या तरी साठी कुठलं फाउंडेशन काम करतंय त्याच्यासाठी चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत, त्याच्यासाठी धन्यवाद व्यक्त करतो मी. त्याचबरोबर त्यांनी पत्र देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना लिहिलेलं आहे. मला वाटतं मोदी साहेबांवरचा विश्वास जो आहे तो त्यांचा आता वाढलेला आहे.
संजय राऊत विषय डायव्हर्ट करण्यासाठी श्रीकांत शिंदे फाउंडेशनचा हिशोब मागतायत. संजय राऊत मित्र परिवारच्या खात्यात कोविड खिचडी घोटाळा, कोविड हॉस्पिटल घोटाळा, कोविड ऑक्सिजन प्लांट घोटाळा, वाईन घोटाळा, हे सारे पत्राचा घोटाळ्याचे बारा कोटीहून अधिक रुपये संजय राऊतच्या पत्नीचा, पुत्रीचा, भावाचा, पार्टनरचा खात्यात गेले आहेत. हिशोब तर द्यावाच लागणार.
त्या फाउंडेशनची त्यांनी माहिती घेतली पाहिजे. धर्मादायकडनं त्यांना कायमस्वरूपी त्याची तपासणी असते. जवळजवळ पंचवीस हजार रुग्णांना त्यांनी मदत केलेली आहे. पाच हजार लहान मुलांच्या छिद्र असलेल्या हृदयाच्या शस्त्रक्रिया त्यांनी केलेल्या आहेत. शंभर ॲम्ब्युलन्स त्यांनी महाराष्ट्रामध्ये दिलेल्या आहेत. जर श्रीकांत शिंदे फाउंडेशन एवढं विधायक काम करत असेल तर फक्त त्यांचं आडनाव शिंदे आहे आणि ते मुख्यमंत्री मोदी यांचे चिरंजीव आहेत, या आकसापोटी जो पोटसूळ उठलेला आहे त्यांनी मी सांगितलेल्या सगळ्या प्रकरणाची पत्र देखील नरेंद्र मोदी साहेबांनी लिहिली पाहिजे.